नमस्कार. आज दिनांक एकवीस अकरा दोन हजार चोवीस, वार गुरुवार, K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी प्रथमतः देशभरामध्ये पहिल्यांदा जे कुतूहल होतं Sharad King टिश्यू कल्चर या वाणाचं, आणि त्या Sharad King टिश्यू कल्चरच्या डेमो बागेतला माल आज विक्रीसाठी प्रथमतः पुण्यात आला. त्याबद्दलही शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की खरं तर एक नवीन क्रांती घडणार आहे आणि ती क्रांती घडत असताना कुठंतरी तरुण युवक या पिकाकडं एक आकर्षतेने आकर्षणाने पाहत असताना हा माल देशभरात नाही तो परदेशात गेला पाहिजे, ही एक माझ्यासारख्या आडत्याची भावना आहे. कारण उद्याचा भविष्यकाळ माझ्या शेतकरी बांधवांचा आणि या तरुणांचा जर उज्ज्वल होणार असेल तर कुठंतरी नवीन व्हरायटी बाजारात येऊ पाहत आहे आणि ती कशी आहे त्याचं कुतूहल हे तुम्हा आम्हा सर्वांना होतं. आणि म्हणून एक शेतकरी मेळावा त्या डेमो बागेमध्ये मागच्या आठवड्यात घेतला गेला सोळा तारखेला, आणि त्या बागेमध्ये शेतकऱ्यांनी अनुभवलं की त्याची जाड साल किती आहे, आतला दाना कसा आहे, त्याची फळांची साईज कशी आहे. आणि हे सर्व पाहत असताना मला एक माझ्यासारख्या आडत्याला एक भावना निर्माण झाली, हा देशभरात तर माल चालणारच आहे, लोकललाही चालणार आहे, प्लस एक्सपोर्टलाही चालणार आहे. आणि या सर्व ह्याच्यामध्ये आज पुण्यामध्ये विक्री होत असताना ज्याचा आज गोटीचा शुभारंभ शहात्तर रुपये किलो आणि वर एकशे चाळीस रुपये किलोने झाला. आता डेमो प्लॉट म्हटलं तर त्याला थोडंसं मागं पुढं काढणीला झालेलं आहे. हाताळणी ही प्रत्येक फळाची त्या बागेमध्ये शेतकऱ्यांनी केलेली आहे. त्याच्या ग्लिजिंगमध्येही जरा थोडासा इफेक्ट हा कळत नकळत झालेला त्या डेमो प्लॉटमध्ये पाहिला मला परवाच भेटला होता. परंतु ते होत असताना आज पंचावन्न साठ रुपयांनी जागेवरती बागा चाललेल्या आहेत भगव्याच्या, आणि हा माल शहात्तर रुपयांनी स्टार्ट होतोय आणि ॲव्हरेजली नव्वद ते एकशे वीस एकशे तीस रुपयापर्यंत जास्ती माल विक्री होतोय. म्हणजेच आज डबल रेट हे भगव्यापेक्षा त्या वाणामध्ये मला पाहायला भेटले. खरं तर ज्यांनी ही जात विकसित केली ते सह्याद्री फार्म प्रोड्यूस कंपनीने सुद्धा हा कोल्ड स्टोरेजमध्ये माल ठेवून किती दिवस एक्सपोर्टच्या लेवलचा राहू शकतो याचाही अभ्यास त्यांनी चालू केलेला आहे. दुसरा, आम्ही सुद्धा वैयक्तिक ती फळं बागेतनं तोडल्याच्या नंतर किती दिवस ही फळं राहू शकतात चांगल्या क्वालिटीची, याचाही अभ्यास आपण चालू केलेला आहे. आणि म्हणून आज बागेमध्ये माल हाताळणी केला असेल, म्हणजे प्रत्येक फळाला हात जरी लागला असेल तर त्याची क्वालिटी ही मार्केटमध्ये उजवीच ठरली. आणि हे पाहत असताना मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज खरं तर मतदानामुळं काल माल तुटले गेले नाही, परंतु आज माल बाजारात कमी होते, रेटही पाच दहा रुपयांनी ॲव्हरेजली वाढले, परंतु खरी थोडीशी मंदी जी जाणवते त्या मंदीचं कारण एक आहे की कोहरा. उत्तर भारतात बारा वाजेपर्यंत दिवस दिसत नाहीये आणि अशा परिस्थितीत संध्याकाळी पुन्हा लवकर पाच सहा वाजताच थंडीची लाट चालू होते. अशी ही परिस्थिती काही राज्यामध्ये आपल्याला पाहायला भेटेल. आणि म्हणून हा माल विकताना कोहरा म्हणजेच धुक्याचा इफेक्ट हा वेगवेगळ्या राज्यामध्ये होत असताना उत्तर भारतातला, त्यामुळं माल विक्री झाली नाही. कारण व्यवसायाच्या टायमिंगला जर माल विकला गेला नाही तर दुपारच्या पुढं ग्राहक त्याला खरेदीसाठी पसंती देत नसतं. आणि म्हणून आता दोन तीन दिवस हवामान खात्यानं तिथल्या भागातल्या सांगितले बावीस तेवीस तारखेपर्यंत हा हवामान खात्याचा जो इफेक्ट ह्याचा अंदाज आहे की धुकं हे जास्त राहील आणि त्यामुळं हे दोन तीन दिवसाची मंदी ही नक्कीच आहे. परंतु आता तेजी ठेवायची का मंदी ठेवायची आपल्या हातात आहे. आपण जर कमी रेटमध्ये गडबडून बागात दिल्या तर आपला रेट हे ढासळू शकतो. त्यामुळं आपण सावधरित्या जो काढाय आला आहे तोच माल मार्केटिंग करा, विरळून करा किंवा जागेवर देताना एक व्यवस्थित रेटमध्ये जातोय का ह्याची पाहणी करा, मार्केटिंगची पाहणी करा. आणि खरं तर आजपर्यंत आपण मंदी होऊन दिली नाही, परंतु आत्ता ह्या चार दोन दिवसात चार आठ दिवसामध्ये जी मंदी होते ती खूप पडून मागतायत व्यापारी, अशाही पद्धतीचं शेतकऱ्यांमध्ये एक वातावरण तयार झालेलं आहे. आणि म्हणून मार्केटिंगमध्ये आजही रेट कुठेही ढासळले गेले नाहीत. आजही पंचावन्न साठ रुपये गोटी आजही पुण्यामध्ये विकली जाते, Nashik मध्ये विकली जाते आणि वर शंभर रुपयाच्या आतमध्ये हा माल विकत जरी असेल तरी ॲव्हरेजली हा माल खालून उचलला असल्यामुळे शेतकऱ्यांचे आजही पैसे बनतायत. आणि मग अशा व्हरायटी जर बाजारात आल्या तर त्या दोनशे ग्रॅमच्याच पुढं जर असेल तर आपल्याला सत्तर ऐंशी म्हणजे गोटी जर पन्नास विकतोय तर डायरेक्ट सत्तर ऐंशीनी स्टार्ट होतो, तर पहिल्यांदाच तीस रुपयाचा रेट जास्त आपल्याला मिळाला. मग या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना मार्केटिंग हा महत्त्वाचा पार्ट आहे. आणि म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज टिश्यू कल्चर हे एक चांगल्या लेवलचं आज मार्केटिंग करू शकलं, मला त्याचा सार्थ अभिमान आहे. आणि उद्याचा भविष्यकाळ हा नक्कीच त्याच्या माध्यमातून आपल्या घरोघरी एक चांगला उज्ज्वल होईल, त्या आशा या माध्यमातून निर्माण झालेल्या आहेत. आणि म्हणून उद्या दोन दिवस हे आपलं मार्केट घरात विवाह सोहळा असल्यामुळं बंद राहील, हेही मी वेळोवेळी सांगितलंय. बावीस तारखेची विक्री बंद आहे, तेवीस तारखेची विक्री बंद आहे. हे Nashik मार्केट पुणे मार्केटसाठी. पुणे मार्केट हे चोवीस तारखेला रेग्युलर चालू होईल.
Nashik मार्केट चोवीस तारखेला बंद असेल आणि पंचवीस तारखेला रेग्युलर चालू होईल. इंदापूर मार्केट वीस तारीख ते चोवीस तारखेपर्यंत बंद असेल. आणि म्हणून ही सर्व नोंद आपण घ्या. आणि चार दोन दिवस आपली गैरसोय नक्कीच होती शेतकरी बांधवांची, पण आपल्याला थोडंसं समजून घ्या, कारण विवाह सोहळा असल्यामुळं सगळीच टीम ही विवाह सोहळ्यात असल्यामुळं हे दोन दिवस आपल्याला मंदीचंही थोडंसं सावट असल्यामुळं आपण दोन दिवसाचा गॅप दिला तर आपल्याला पुढे जाऊन रेटही चांगले भेटतील. परंतु दोन दिवस गैरसोय होती, त्याबद्दल मी नक्कीच दिलगिरी व्यक्त करेल. आणि पुढच्या आठवड्यात तोपर्यंत वातावरणही क्लिअर होईल आणि रेटही आपल्याला चांगले मिळतील ही आपण आशा धरूया. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, या सर्व गोष्टीचा विचार करत असताना आपण अभ्यासून मार्केटिंग करा. आणि मी पुन्हा एकदा विनम्रपणे आपल्याला आवाहन करेल की आपल्याला सगळ्यांना टेक्स्ट मेसेज, व्हिडिओ ह्या प्राप्त झालेल्या आहेत. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याशी डायरेक्ट संवाद साधलेला आहे. उद्या बावीस तारखेला मुक्काम तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी चौधरी आणि खांडगे परिवारामध्ये माझी मुलगी श्रुतिका व श्री गणेशराव खांडगे यांचे द्वितीय चिरंजीव सत्यम यांचा विवाह सोहळा पार पडत आहे. आणि तो पार पडत असताना त्याचं ठिकाण आहे ॲडव्होकेट पु वा परांजपे विद्या मंदिर या ठिकाणी सायंकाळी साडेसहा वाजता. तरी आपली सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. वधूवरास आपले शुभाशीर्वाद गरजेचे आहेत, त्यामुळं आपण नक्कीच उपस्थित राहाल ही आम्ही आशा व्यक्त करतो. धन्यवाद.